परत आता बघा, याच्यामध्ये झालं आपलं हा पूर्ण जिल्हा आहे. आता मला सांगा, या अख्ख्या महाराष्ट्राच्या राज्यात एकूण जिल्हे किती? मोजा.
छत्तीस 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 छत्तीस.
एक, दोन, तोंडी पाठ आहेत. ऍक्च्युअली मध्ये मोजून बघितले का आहेत का? मग एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हा एक वेगळाच आहे. हा वेगळा रंगाने दाखवला म्हणजे आपण आहे.
ए
मोजा मग तुम्ही मोजा आणि सांगा मला कोणते कोणते जिल्हे आहेत बघा.
छत्तीस.
तुम्ही कसे मोजता त्याच्यावर आहे. मोजा.
मुंबई उपनगर, मुंबई उपनगर
मुंबई ठाणे वेगळं केलेलं आहे.
उपनगर पण मुंबई.
ठाणे वेगळे, मुंबई वेगळे, पालघर त्याच्याहून वेगळे.
अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस,
कळलं का? मोजा पटपट.
अडतीस.
आता बघा, इथं औरंगाबाद दिले, याचं नाव बदलले. काय नाव आहे?
छत्रपती संभाजीनगर.
याचं नाव झाले छत्रपती संभाजीनगर. काय झालंय?
छत्रपती संभाजीनगर.
याचं काय नाव आहे?
धाराशिव.
याचं नाव झाले, म्हणून आपल्या नकाशात धाराशिव आहे पुस्तकात आहे का?
धाराशिव.
का तिथं दिलंय उस्मानाबाद? कारण हा नकाशा खूप जुना काढलेला आहे ना पेंटरने, पण पुस्तक तर मागच्या वर्षी आले, त्यामुळे पुस्तकातलं ओरिजिनल हे थोडस चुकलेलं आहे. पण चुकलंय म्हणजे काय, लातूर इथनं निघून इकडे गेलाय का आणि गडचिरोली फिरत फिरत इकडे आलाय?
सर, नाव चेंज झालंय.
फक्त नाव बदललंय, बाकी सगळं तसंच आहे.
ए, तिकडं बघा ना, माझं काय, माझ्याकडे काय वागतंय?
कळलं ना? आता माझा प्रश्न आहे, वाशिम जिल्ह्याला चिकटून असणारे.
खाऊची पेंड आहे का?